मराठी ही म्हटली तर फक्त एक भाषा आहे आणि समजली तर एक वेगळी ओळख आहे. मराठी भाषा ही महाराष्ट्राच्या अस्मितेची आणि संस्कृतीची ओळख आहे. मराठी भाषेचे आणि साहित्याचं जतन, संवर्धन आणि प्रचार प्रसार व्हावा आणि मराठी साहित्यिकांचा सन्मान व्हावा यासाठी दरवर्षी 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. मराठी साहित्यातील सुप्रसिद्ध कवी, लेखक, कथाकार, कादंबरीकार असणारे कुसुमाग्रज यांची जयंती देखील या दिवशी साजरी केली जाते. आत्ताच्या स्पर्धात्मक जगात टिकून राहण्यासाठी मराठीसोबतच इतर भाषांचं ज्ञान हे महत्त्वाचं आहे, पण मराठी भाषेचं देखील महत्त्व तसंच टिकवून ठेवणं हे देखील तेवढंच आवश्यक आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमच्या फेवरेट speakersurabhi या youtube चॅनलवरती. मित्रांनो, प्रथमतः तुम्हाला मराठी भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मराठी ही म्हटली तर फक्त एक भाषा आहे आणि समजली तर एक वेगळी ओळख आहे. कुणाची माय मराठी, कुणाचं प्रेम मराठी, कुणाचा राग मराठी, कुणाची शान मराठी, कुणाचा मान मराठी, आजीची माया मराठी, बाबांचा कणा मराठी, आईची हाक मराठी, भावंडांसारखी साथ मराठी. मराठी ही सर्वांग सुंदर भाषा असून भारतातील अधिकृत 22 भाषांपैकी एक आहे. जगातील लोकसंख्येत सर्वाधिक बोलली जाणारी ती 15वी भाषा आहे आणि भारतातील लोकसंख्येत सर्वाधिक बोलली जाणारी ती तिसरी भाषा आहे. मराठी भाषा ही महाराष्ट्राच्या अस्मितेची आणि संस्कृतीची ओळख आहे. महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मराठीचा सार्थ अभिमान आहे. मराठी या तीन अक्षरी शब्दाचा अर्थ सगळ्यांसाठी वेगवेगळा आहे आणि याच अर्थांचा गुणगौरव करण्याचा आजचा दिवस म्हणजेच मराठी भाषा गौरव दिन. असं मानलं जातं की मराठी भाषेचा उगम 9व्या शतकापासून झाला. पैठणमधील सातवाहन साम्राज्याने सर्वप्रथम महाराष्ट्री भाषेचा वापर केला. नंतर देवगिरीच्या यादव काळात मराठी भाषेची समृद्धी झाली. मराठी भाषा अनेक संतांच्या कीर्तनांनी, ओव्यांनी तसेच भजनांनी सजली आहे. मराठी भाषेला अनेक साहित्यिकांच्या लेखणींची समृद्धी आणि संपन्नता लाभली आहे. संत एकनाथ महाराजांनी मराठीतून भारुडे लिहिली. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ मराठीतून लिहिला. तसेच स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी मराठी भाषेचे आणि संस्कृतीचे संरक्षण केले. महाराजांनी मराठी भाषेसाठी पहिला राजकोष तयार केला.
मराठी ही महाराष्ट्राची अधिकृत भाषा असली तरी देखील गोवा, गुजरात, मध्य प्रदेश, तमिळनाडू, कर्नाटक अशा काही राज्यांमध्ये देखील मराठी ही भाषा बोलली जाते. आणि इथले काही लोक बाहेर परदेशात शिक्षणासाठी किंवा व्यापारासाठी, व्यवसायासाठी असल्यामुळे भारताव्यतिरिक्त देखील इतर देशात मराठी भाषा बोलली जाते. मराठी भाषेचे आणि साहित्याचं जतन, संवर्धन आणि प्रचार प्रसार व्हावा आणि मराठी साहित्यिकांचा सन्मान व्हावा यासाठी दरवर्षी 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. आणि तसेच मराठी साहित्यातील सुप्रसिद्ध कवी, लेखक, कथाकार, कादंबरीकार असणारे कुसुमाग्रज यांची जयंती देखील या दिवशी साजरी केली जाते. कुसुमाग्रजांनी मराठी भाषेचे गौरवगान गात तिच्या श्रीमंतीचे आणि समृद्ध परंपरेचे वर्णन केले आहे. मराठी अभिरुचीवर 4 दशकांपेक्षाही अधिक काळ प्रभुत्व असणारे श्रेष्ठ कवी, कथाकार, कादंबरीकार, नाटककार असणारे कुसुमाग्रज यांचा जन्म हा 27 फेब्रुवारी 1912 रोजी झाला. वि स खांडेकर यांच्यानंतर मराठी साहित्यामध्ये ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे ते दुसरे साहित्यिक होते. प्रामाणिक सामाजिक आस्था, शब्दकलेवरचे प्रभुत्व आणि क्रांतिकारक वृत्ती हे त्यांच्या काव्याचे वैशिष्ट्ये आहेत. त्यांनी सलग 4 दशकांपेक्षाही अधिक काळ लिखाण केले आणि मराठी भाषेचा सन्मान वाढवण्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण योगदान दिले. कुसुमाग्रजांनी अनेक कथा, कविता, कादंबऱ्या, लघुकथा, लघुनिबंध असे अनेक साहित्य त्यांनी लिहिले आहे. इसवी सन 1942मध्ये भारतीय स्वातंत्र्य चळवळीला प्रेरणा देणारा विशाखा हा कविता संग्रह आणि नटसम्राट हे नाटक त्यांचे सुप्रसिद्ध साहित्य आहे. मातृभाषेचा गौरव म्हणून आणि कुसुमाग्रजांच्या स्मृतींना अभिवादन म्हणून त्यांचा जन्मदिवस हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय शासनाने 21 जानेवारी 2013 रोजी घेतला. भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद 347 नुसार लक्षणीय प्रमाणात लोकांकडून बोलले जाणाऱ्या कोणत्याही भाषेला राजभाषेचा दर्जा देण्याचा अधिकार आणि तरतूद ही राष्ट्रपतींना आहे. भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद 347 नुसार लक्षणीय प्रमाणात लोकांकडून बोलल्या जाणाऱ्या कोणत्याही भाषेला राष्ट्रपतींना राजभाषा म्हणून मान्यता देण्याची तरतूद आणि अधिकार आहे. 2014 पासून 27 फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करतो. आत्ताच्या स्पर्धात्मक जगात टिकून राहण्यासाठी मराठीसोबतच इतर भाषांचं ज्ञान हे महत्त्वाचं आहे, पण मराठी भाषेचं देखील महत्त्व तसंच टिकवून ठेवणं हे देखील तेवढंच आवश्यक आहे. येणाऱ्या पिढीला मराठी भाषेच्या साहित्याची ओळख करून दिली पाहिजे, कारण ते साहित्य ते तितकं समृद्ध आणि संपन्न आहे.
संतांनी, लेखकांनी तसेच इतिहासकारांनी आपल्या भाषेत दिलेलं ज्ञान मिळवणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हाच आपल्या भाषेबद्दल, आपल्या मातीबद्दल अभिमान वाढेल. शेवटी इतकंच म्हणेल, labhale amhas bhagya बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक मानतो मराठी, साऱ्या जगामध्ये माय मानतो मराठी.
labhale amhas bhagya बोलतो मराठी.
labhale amhas bhagya बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
धर्म पंथ जात एक जाणतो मराठी.